वळूयात नाशिककडे. नाशिकच्या सिन्नरमधील विद्यार्थी आक्रमक झाले. शाळेमधील शिक्षकाची बदली केल्यामुळे हे आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेच्या पुंजाजी भोर शाळेमधली ही घटना आहे. शाळेतील शिक्षकाची बदली केल्यामुळे हे आंदोलन विद्यार्थ्यांनी पुकारलेलं आहे. सिन्नरमधील विद्यार्थी हे आक्रमक झालेले आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या पुंजाजी भोर या शाळेमधली ही घटना आहे. इथे विद्यार्थी आक्रमक करते. शिक्षकाची बदली करण्यात आल्यामुळे हे आक्रमण केलं जात आहे, आक्रमक केलं जात आहे.
शाळेची बदली रद्द होत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत येणार नाही आणि जर कचरे सरांची बदली रद्द झाली नाही तर आम्ही आमचे दाखले काढून घेऊ आणि जवळच्या शाळेत ऍडमिशन घेऊ. 3 महिन्यापासून त्या शिक्षकाची बदली झाली नाही आणि आज एका चांगल्या शिक्षकाची बदली का होते हा प्रश्न आमच्या मनात आलाय. शाळेत राजकारण सुरू झाले, कधी बंद होणार ते? आणि शाळा हा राजकारणाचा विषय नाही, शिक्षणाचा विषय, इथे राजकारण नाही झालं पाहिजे. स्कूल कमिटीबद्दल सुद्धा आमच्याकडे खूप सारे प्रश्न निर्माण झाले आणि सरांची बदली स्कूल कमिटीनेच केली.